तिघांनी चाकूहल्ला करून बोलेरो व रोकड लंपास. सोनगीरजवळ थरारक घटना, चौघे संशयित ताब्यात. मुंबईहून नीमच मध्यप्रदेशकडे जाणाऱ्या बोलेरो पिकअप वाहनाच्या चालकावर चाकूहल्ला करून रोकड, मोबाईल व वाहन लुटून नेल्याची थरारक घटना दिनांक 16 जानेवारी रोजी मध्यरात्री सोनगीर गावाजवळ घडली. या प्रकरणी शिंदखेडा पोलिसांनी परराज्यातील 4 युवकांना ताब्यात घेतले असून त्यांचा हा या गुन्ह्यातील सहभाग आहे का याची चौकशी सुरू आहे. उत्तर प्रदेशातील भदोही जिल्ह्यातील रहिवासी प्रमोद कुमार मौर्या वय 45, खाजगी वाहन चालक हे कंपनीचे नवीन बोलेरो पिकअप घेऊन मुंबईहून नीमचकडे निघाले होते. पिंपळगाव जिल्हा नाशिक टोलनाक्याजवळ 3 तरुणांनी धुळ्याला जाण्यासाठी लिफ्ट मागितली. माणुसकीच्या नात्याने मौर्या यांनी त्यांना वाहनात बसवून घेतले. धुळे शहर ओलांडल्यानंतरही हे तरुण खाली उतरण्यास तयार नव्हते. सोनगीर टोलनाका पार केल्यानंतर चालकाने त्यांना उतरण्यास सांगितले असता एका तरुणाने चाकूने मौर्या यांच्या पोटावर व पायावर वार करून त्यांना गंभीर जखमी केले. त्यानंतर आरोपींनी वाहन निर्जन स्थळी घेऊन चालकाला खाली फेकून दिले व सुमारे 1000 रुपये रोख, मोबाईल आणि बोलेरो पिकअप घेऊन पसार झालेत. एका स्थानिक नागरिकाने तातडीने 108 रुग्णवाहिका बोलावल्याने जखमी चालकास उपचार मिळाले. सध्या त्यांच्यावर धुळे येथील हिरे वैद्यकीय महाविद्यालयाच्या सर्वोपचार रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान दिनांक 17 रोजी सोनगीर पोलिसांना मुंबई आग्रा महामार्गावर हॉटेल सुरभीजवळ रक्ताने माखलेला चाकू सापडला. तसेच घटनेच्या रात्री शिंदखेडा पोलिसांनी गस्ती दरम्यान एका संशयास्पद वाहनासह 4 परराज्यातील युवकांना ताब्यात घेतले होते. या युवकांचा या लुटमारीशी संबंध आहे का याचा तपास सुरू आहे. जखमी चालकाच्या जबाबावरून सोनगीर पोलीस ठाण्यात जबरी चोरी व खुनाचा प्रयत्न या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल अधिक तपास करत आहेत.